तुकोबा विठ्ठलाला उद्देशून म्हणाले, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरून या. तसं आपण महाराष्ट्रातले लोक तुकोबांना उद्देशून म्हणू शकतो की जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. हिंदू धर्मामध्ये उपनिषदांनी एक ब्रह्मवाद नावाची गोष्ट सांगितलेली आहे की सगळंच ब्रह्म आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाबासाहेब आंबेडकरांनी अनहिलेशन ऑफ कास्ट नावाचं एक फार महत्त्वाचं, ते असं म्हणतात की हे जर तुम्ही मान्य केलं तर मग समतेसाठी आणखीन वेगळं अधिष्ठान याच्यापेक्षा अधिक काही चांगलं असू शकतं.
हो.
तर हा जो ब्रह्मवाद आहे ना, हा तुम्हाला तुकोबांच्या याच्यामध्ये सगळा इतका स्पष्ट कोणीच सांगितलेलं नाही. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही.
त्यांच्याकडे आपण संत म्हणून पाहायला पाहिजे, कवी म्हणून पाहायला पाहिजे, समाज सुधारक म्हणून पाहायला पाहिजे, काय म्हणून त्यांच्याकडे पाहायला पाहिजे?
तुकोबांच्या हयातीमध्ये त्यांचे अभंग सगळ्या महाराष्ट्रात पसरले होते आणि आत्ताच्या सारखी तेव्हा काही दळणवळणाची साधनं नव्हती तितकी.
व्हॉट्सॲप नव्हतं व्हायरल व्हायला.
सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विरा, आपल्या कर्माची माळ करून घालायची, कर्मरूप फुलांची त्याच्या गळ्यामध्ये ही भक्ती. आपण भक्तीला कर्म करायला लागतो. मुळात संतांची शिकवण अशी आहे की कर्म ही एक भक्ती आहे. पंडित नेहरू एका म्हणले वेड्यांच्या इस्पितळामध्ये गेले, त्यानं सांगितलं की याला हा आजार झालाय. एक दाखल झालेला जो रुग्ण आहे मनोरुग्ण, तो थोडा सुधारलेला होता. त्यानं पंडित नेहरूंना विचारलं की तुम्ही कोण?
<laughs>
तुम्ही म्हटले मी पंडित जवाहरलाल नेहरू. त्यांनी जरा चेहरा असा खूप, तो म्हटलं काही काळजी करू नका, मी जेव्हा आलो तेव्हा मी स्वतःला महात्मा गांधी समजत होतो. व्हाल बरे व्हाल, इथं चांगली ट्रीटमेंट मिळते.
काय पद्धतीने आपण स्वतःकडे बघू शकतो? कारण का अल्टिमेटली जर स्वची ओळख जर करता आली तर कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीची शांतता मिळू शकते.
अमृत ते काय गोड आम्हापुढे, विषते बापुढे कडू किती, माये बापा हुनी बहु मायावंत, करू घातपात शत्रुहुनी.
बापरे बापरे.
आम्ही एखाद्यावरती माया करायची म्हटली तर मायाबापापेक्षा अधिक करू, पण असं जर वेळ आला, प्रसंग आला तर करू घातपात शत्रुहुनी. अमर आहा अमर आहा, खरे की पहा खोटे हे, तुम्ही तुमचंच पहा.
हं.
आता मुद्दा आला हे तुमचं वैयक्तिक झालं, म्हणजे मी मला मी म्हणालो बाबा मी अमर आहे, मग मला पटलं, बाकीच्यांचं काय?